डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अ, अलिबाग अ, यांच्यामार्फत डॉक्टर श्री पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्यामार्फत आपण अ, सध्या निर्माल्य कलश अ, ही निर्मिती प्रतिष्ठानने केली आहे की गणेश भक्तांचं जे निर्माल्य आहे ते निर्माल्य संकलन केलं जातं प्रतिष्ठानमार्फत. निर्माल्य संकलन करून निर्माल्याचं डिकम्पोजिशन केलं जातं, म्हणजे निर्माल्यात असलेले धागे दोरे वेगळे केले जातात, प्लॅस्टिक पदार्थ जे विघटन न होणारे वेगळे केले जातात व ते वेगळे करून आपण कलशामध्ये इथं आणलं जातं आणि शेवटी ते आपण विघटन करण्यासाठी ज्या ठिकाणी प्रतिष्ठानमार्फत वृक्ष रोपण केले आहे, वृक्ष संवर्धन केले आहे, त्या ठिकाणी आपण खड्डा खांडून त्या ठिकाणी डिकम्पोजिशनसाठी बरीड केलं जातं. तीन ते चार महिन्यांच्या पिरियडने परत प्रतिष्ठानचे सदस्य ते पूर्ण झालेले विघटन झालेलं जे खत आहे, जैविक खत आहे, ते जिथं वृक्षारोपण केले त्याच्या मुळाला टाकण्यासाठी हे कार्य केलं जातं. त्यातून पर्यावरणाचं रक्षण हेच समाजोपयोगी धोरण प्रतिष्ठानमार्फत राबवलं जातं आणि यातून समाज जनजागृती व्हावी हेच प्रतिष्ठानचं एक कार्य आहे. तसेच प्रतिष्ठानमार्फत जसेच निर्माल्य कलशाची निर्मिती केली आहे, तसेच इतर पण वेगवेगळ्या पर्यावरणाच्या निर्मितीसाठी चांगल्या चांगल्या कार्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आहे, स्वच्छता अभियान, स्वच्छता अभियान हे प्रत्येक ठिकाणी राबवलं जातं. तसेच जलपुनर्भरण वगैरे आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी हँडिकॅप लोक आहेत त्यांनासुद्धा काही अवयवदान करणे, काही जास्त हँडिकॅप लोकांना जे काही हँडिकॅपचे मटेरियल आहे ते पुरवठा करणे, शालेय साहित्य पुरवठा करणे, बस स्टॉप निर्मिती करणे, असे विविध उपक्रम प्रतिष्ठानामार्फत ला राबवले जातात. आणि हे कार्य प्रतिष्ठानचं महाराष्ट्राचं नव्हे, प्रत्येक राज्यामध्ये, अख्ख्या देशामध्ये आणि देशबाहेर देशबाहेरसुद्धा हे कार्य चाललेलं आहे. असं ते व्यापक असं कार्य आहे. फक्त समाज प्रबोधन आणि समाजामध्ये जनजागृती व्हावी हेच प्रतिष्ठानचं मूळ उद्देश आहे. मध्येच न्यू जर्सी येथे स्वच्छता अभियान व पाचशे असे उपक्रम प्रतिष्ठानमार्फत राबवले गेले की त्याचा पुरस्कारसुद्धा तेथील शासनाने त्यांना दिला आहे. तर प्रतिष्ठानमार्फत सर्वांना जनजागृतीचा उद्देश आहे. सर्वांनी निर्माल्य कलशाचं आजच्या या आनंद चतुर्दशी उपयोग घ्यावा आणि पर्यावरणाचं रक्षण करावं व जलस्रोत चांगले राहावे याचा प्रयत्न करावा.
प्रशांत काटे, उपकृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे कार्यरत आहे. आणि मी जवळजवळ आपल्या ह्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकीचे उपक्रम बरेचसे राबवले जातात, त्याचा एक मी साक्षीदार आहे. आणि त्यापैकीच आजचा हा उपक्रम म्हणजे मूर्ती विसर्जनासाठी अ, विशिष्ट जलकुंड या ठिकाणी उभा केलेला आहे. तर याचा हेतू एवढाच आहे की पूर्वीच्या काळी अ, मातीपासून मूर्ती बनवल्या जायच्या आणि ते मातीची मूर्ती आहे तशी अ, पाण्यामध्ये विसर्जित केली जायची. परंतु आता सध्याला मूर्ती तयार करण्यासाठी केमिकलचा वापर म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिससारख्या घटकाचा वापर केला जातो. त्याचबरोबर मुन मूर्ती रंगवण्यासाठी जे केमिकल अ, क रंग वापरले जातात ते सरळ पाण्यामध्ये उतरतात आणि मग पिण्याच्या पाण्याच्या स्रोतामध्ये ते येतात आणि त्यामुळं मग अ, दूषित पाण्यामुळं विविध आजार आपल्या मानवाला आणि त्याचबरोबर पशूंना देखील होतात. आणि हे टाळण्यासाठी म्हणून समाज प्रबोधनाची आवश्यकता आहे आणि त्याच त्याचाच एक भाग म्हणून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, त्याचबरोबर डॉक्टर आप्पा पद्मश्री आप्पा आप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान या माध्यमातून अ, ठिकठिकाणी शहराच्या ठिकाणी अ, ज जलकुंड मूर्ती विसर्जनासाठी उभा करून त्यामध्ये मूर्तीचं विसर्जन केलं जातं. अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे.
निर्माल्य.
आणि अ, त्याचबरोबर अ, जे अ, निर्माल्य तयार होतं ते निर्माल्याचं एकत्रीकरण करून, निर्माल्याचे कुंडापासून एकत्रीकरण करून त्यापासून खत तयार केलं जातं. आणि जे निर्माल्य आहे ते निर्माल्य हे अतिशय अ, गुणकारी अ, आहे. त्याचबरोबर त्याचे औषधी गुणधर्म आहेत आणि ते औ- औषधी गुणधर्म असलेलं खत आपण जे वृक्ष लागवड आपण अ, प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेले आहे त्या वृक्षांना जगवण्यासाठी ते खत म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि अशा प्रकारे एक अ, निर्माल्याचा चांगला उपयोग आणि त्याचा पुन्हा खतामध्ये रूपांतर करून झाडं जगवणे हा अतिशय चांगला अ, दृष्टिकोन ठेवून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान काम करीत आहे. आणि अशा ह्या कार्याला अ, माझ्या शुभेच्छा.